Brought to you by Tecno Camon thirty series.
आधी अजितदादा not reachable आणि आता छगन भुजबळांचं जाहीर वक्तव्य, यामुळे महायुतीत नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. राष्ट्रवादीच्या मुंबईत पार पडलेल्या मेळाव्यात छगन भुजबळांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे आता नवा वाद निर्माण झालाय. चारशे पारच्या घोषणेमुळे महायुतीचं नुकसान झालं असं वक्तव्य chhagan bhujbal यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यावर आता भाजपमधून पहिली प्रतिक्रिया आली आहे. छगन भुजबळांना आवरलं पाहिजे, भुजबळांचं का ऐकून घ्यावं असा सवाल करत माजी खासदार nilesh rane यांनी संताप व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागण्याआधीच महायुतीमध्ये chhagan bhujbal यांच्या विधानाने वाद निर्माण झालाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईतील गरवारे क्लबला बैठक झाली. या बैठकीत chhagan bhujbal यांनी अनेक वक्तव्य केली. भाजपच्या चारशे पारच्या घोषणेमुळे महायुतीचं नुकसान झाल्याचं भुजबळ म्हणाले. त्याचबरोबर जागा वाटपाबाबत देखील भुजबळांनी भाष्य केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. भुजबळ यांच्या विधानावर माजी खासदार nilesh rane यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळांच्या विधानाबद्दलची बातमी पोस्ट करत nilesh rane म्हणाले, मी भारतीय जनता पक्षाचा एक लहान कार्यकर्ता असलो तरी आम्ही नेहमी भुजबळांचं का ऐकून घ्यावं? मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना सुद्धा आम्ही त्यांची बाजू घेतली नाही. नेहमी नेहमी भुजबळ हे बीजेपीला डिवचत असतात, ही त्यांची भूमिका बरोबर नाहीये. आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे, युत्या आघाड्या करून ही भाषा एका नेत्याला शोभत नाही. आम्ही तुमच्या वयाचा आदर करतो, पण उठसूट कोण युती बिघडवायची भाषा बोलत असेल तर सहन होत नाही आणि होणार नाही. कारण भारतीय जनता पक्षाने सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा नेहमी सकारात्मक भूमिका ठेवली आहे. याआधी देखील chhagan bhujbal यांनी पवार आणि ठाकरे यांना सहानुभूतीचा फायदा होईल असं म्हटलं होतं. त्यामुळे भुजबळांच्या या नव्या वक्तव्यामुळे भाजपचे आणखी काही नेते प्रतिक्रिया देतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला भुजबळ आणि nilesh rane यांच्या वक्तव्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.